प्रांती आता नऊ वर्षानंतर नगरपरिषद नगरपंचायतचा निवडणूक होत आहे मान्य सुप्रीम कोर्टनी पण काल परिजंडी दाखवली होती या अनुषंगाने अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सहा ठिकाणी म्हणजे पाच ठिकाणी नगरपरिषद आणि एक ठिकाणी नगरपंचायत अशी निवडणूक मान्य स्टेट इलेक्शन कमिशननी जाहीर केलेली आहे त्या अनुषंगाने पूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये अकोला जिल्हा पोलीस दलांतर्फे वेगळ्या वेगळ्या आमचा पोलीस बंदोबस्तची प्लॅनिंग रूम व्हिजिट मान्य जिल्हाधिकारी महोदयसोबत माझी संयुक्तिक दौरा प्रत्येक रूम व्हिजिट पोलीस स्टेशन व्हिजिट संवेदनशील बूथ विजिट हे झालेली आहे तरीसुद्धा काही आकडेवारी मी देऊ इच्छितो की अकोला जिल्हा पोलिसनी आतापर्यंत काय काय कामगिरी केलेली आहे आणि जे दोन तारखेला इलेक्शन आहे आणि त्याच्यानंतर तीन तारखेला वोटिंग काउंटिंगसुद्धा आहे तर त्या अनुषंगाने आमची काय तयारी आहे तर सर्वात प्रथम आमचा हे प्रयत्न असणार आहे आणि आम्ही सर्व सतर्क आहेत की हे जे निवडणूक आहे अत्यंत शांततापूर्वक तिथेही काही अडचण लोकांना येतात कामाने कोणत्याही प्रकारची आमिषमध्ये लोक बली पडता कामाने हे आमचा अशी धारणा आहे आणि लोकांना आम्ही आवाहन करतो की जे आपली लोकशाही आपल्याला बळकट करायची आहे हे आपला निवडणूकचा उत्सव आहे त्याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये मतदान करायचं आहे जे जे त्यांचे जे आहे ते बघून मतदान करायचं आहे आणि पुढे येऊन म मतदान करायचं आहे आणि त्यासाठी पोलीस आम्ही सुसज्ज आहोत आणि निष्पक्षपणे प्रामाणिकपणे आमचा पोलीस दल तैनात असणार आहे त्याच्यामध्ये आमचे जर आपल्याला जर सांगायचं आहे टोटल अकोला जिल्हा पोलीस अकोलामध्ये बालापूर मूर्तिजापूर अकोट तेल्हारा लिव्हरखेड बार्शी टाकील या ठिकाणी आता नेवळ तसे नगरपंचायतची निवडणूक सध्या आहे त्याच्यामध्ये टोटल शंभर इमारत आहे आणि टोटल बूथ संख्या टू फोर्टी सेवन आहे टोटल जे नगर परिषदची स सदस्य संख्या आहे ते टोटल वन फोर्टी टू आहे त्याच्यामध्ये जे उमेदवार आहे टोटल जे आमची आकडेवारी त्याच्यामध्ये शहाऐंशी अस्सी सिक्स एटी उमेदवार आहेत नगर पदासाठी उमेदवार थर्टी एट आहे त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही माननीय स्टेट इलेक्शन कमिशनच्या निर्देशानुसार वेगळेवेगळे पथक म्हणजे एस एस टी एफ एस टी बी एस टी एस एस टी म्हणजे स्टॅटिस सर्व्हिलन्स टीम एस एस टी म्हणजे फ्लाइंग स्पॉट टीम बी एस टी म्हणजे व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम तर आमच्या कमीत कमीत अठरा ठिकाणी एस एस टी स्थापन झालेले आहे त्याच्यामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे सुद्धा कर्मचारी आहे दोन शिफ्टमध्ये कर्मचारी तैनात आहेत इथे नेहमी व्हेकलसी व्हीकलची सेटिंग आणि सर्व गोष्टींचा आम्ही आचारसिराचं पालन होत आहे आणि बी एस सुद्धा प्रत्येक ठिकाणी जिथे प्रचार होत आहे आता प्रचारची भरपूर ठिकाणी रॅलीज आहे स्टार प्रचारकसुद्धा आलेले आहेत मान्य मुख्यमंत्री महोदयांची सभासुद्धा झाली होती डेप्युटी सी एम साहेबांची सुद्धा सभा आहे तर त्या अनुषंगाने स्टार प्रचारकसुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये येत आहे तर त्या अनुषंगाने त्या सुद्धा आमची हे सर्व एफ एस टी आणि बी एस टी ॲक्टिवेटेड आहे मागच्या निवडणूकमध्ये दोन हजार स सोळामध्ये जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा टोटल नगरपरिषद महानगरपालिका जिल्हा परिषद मध्ये टोटल सिक्स्टी नाईन गुन्हे दाखल झाले होते ज्याच्यामध्ये एकशे दहा आरोपी होते तर हे सर्व आरोपीवर आता कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे या महिन्यामध्ये सुद्धा कमीत कमीत निवडणूक अनुषंगाने जे काही बॉडी ऑफेंडर्स आहे किमान जे काही इलेक्शनमध्ये जे आमच्या अनालिसिस आहे ते इलेक्शनमध्ये न्यूसेन्स क्रिएटर्स असू शकतात किमान अँटी सोशल एलिमेंट असणार आहेत असे नाईन नाईन्टी फाईव्ह नाईन नाईन्टी फाईव्ह जवळपास हजार लोकांवर एकशे सातची कारवाई प्रतिबंधक कठोर कारवाई ॲडिशनल एस पी ऑफिसद्वारा म्हणजे जे आता नवीन प्रतिबंधक सेल स्थापन झालेला आहे आणि नवीन डी एन एस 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 जे कायदा आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल एस पी एस पीला सुद्धा पावर आहे प्रतिबंधक कारवाईचा तर या अनुषंगाने त्यांच्याकडून कारवाई झालेली आहे तसेच दोन लोकांवर पचपन प्रमाणे कारवाई पंच पंचवीस लोकांवर छप्पन प्रमाणे कारवाई म्हणजे सत्तावीस लोक तटीपारसुद्धा झालेले आहेत तीन लोकांवर एम पी डी म्हणजे तीन लोक झेलपण झालेले आहेत अशी कारवाई प्रतिबंधक कारवाईमध्ये झालेली आहे अवैध दारूवर आपण बघत असतील सर्व मानवी मीडियाचे बंदी बांधव की भरपूर दिवसपासून आमची एक प्रहार मोहीम सुरू आहे ज्याच्यामध्ये अवैध धंद्यावर कठोर कारवाई आम्ही करत आहे त्याच्यामध्ये अवैध दारू विक्री जे हातभट्टोची दारी असो किमान अवैध दारू असो याच्यावर आमची कठोर कारवाई आहे आणि आम्ही एक मास रेट टॉफ कॉन्सेप्ट केला आहे जिथे आम्ही एकच दिवसमध्ये सर्व ठिकाणी जिल्हा जिल्हा जाऊन आमची टीम फिरत असून कारवाई करत आहे त्याच्यामध्ये फक्त एक महिन्यामध्ये आमचे तीनशे बयालीस असे गुन्हे दाखल झालेले आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास एक हिस्टॉरिक असा थर्टी सेवन लॅकचा मुद्देमाल जप्त आणि नष्ट केलेला आहे आर्म्स ऍक्टमध्ये सात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या लोकांवर गुन्हे दाखल करून पुढची कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे बंदोबस्त अनुषंगाने आता हे पूर्ण बंदोबस्तमध्ये आम्हाला डी जी ऑफिसकडून पण बंदोबस्त प्राप्त झालेला आहे तर एकंदरीत एक एस पी एक ॲडिशनल एस पी चार एस डी पी ओ एकशे सोळा अधिकारी तेवीसशे अंमलदार सहाशे होमगार्ड्स आणि एक एस आर पी एफ कंपनी हे पूर्णपणे बंदोबस्तमध्ये तैनात असणार आहे प्रत्येक पोलीस स्टेशन लोकेशन प्रत्येक बूथ प्रत्येक इमारत शंभर मीटर दोनशे मीटर फिक्स पॉईंट्स हे सर्व आमच्या बंदोबस्तमध्ये कव्हर असणार आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी आमचे म्हणजे जे स्टेट इलेक्शन कमिशनची जे गाईडलाईन्स आहे ज्याच्यामध्ये संवेदनशील बूथचा फिल्टर आहे तर त्यांची गाईडलाईनमध्ये असं काही संवेदनशील बूत नाही आहे तरीसुद्धा आमच्या जे अकोला जिल्हा पोलीसचा अनालिसिस आहे मागच्या इलेक्शनचा किमान मागच्या दहा वर्षाच्या त्या अनुषंगाने किमान निष्ठाग्रस्ती असू शकणार किमान तिथे काही अगोदरचे काही गुन्हे असणार तर असं बघून आमच्या अनालिसिसप्रमाणे कमीत कमीत एकशे चोवीस आमचे संवेदनशील बूथ आहे जिथे आम्ही एक्स्ट्रा बंदोबस्त तैनात करणार आहे जेणेकरून भयभूत वातावरण मध्ये लोक आपलं मतदान करू शकणार बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा